मित्रांनो, आपण mission N M M S two thousand twenty सिक्ससाठी तयारी करतोय. अ, काल आपण इतिहासाचा सातवा धडा बघत होतो. धड्याचं नाव आहे असहकार चळवळ. त्याच्यामध्ये आपण बघितलं की कशा प्रकारे महात्मा गांधी हे एकोणीसशे पंधरामध्ये भारतात परतले. नऊ जानेवारी हा प्रवासी दिवस म्हणून साजरा करतो आपण. भारतात आल्यावर त्यांनी दौरा केला पूर्ण भारताचा. भारताचा दौरा केल्यानंतर त्यांनी पहिला सत्याग्रह एकोणीसशे सतरामध्ये चंपारण्य इथं नीड मडे मालक जे ब्रिटिशर्स होते यांच्या विरोधात केला. त्यानंतर त्यांचा खेडा सत्याग्रह गुजरातमधील खेडा या ठिकाणी, सेसारा साराबंदी चळवळ सुरू केली आणि तिसरा अहमदाबादमधील गिरणी मालकांविरुद्ध केलेला लढा. त्यांनी सत्याग्रहाचा नवीन तंत्र अवलंबला. सत्याग्रह म्हणजे सत्तेसाठी आग्रह धरणारा. सत्याग्रही हे अहिंसा आणि असत्याचा मार्ग अवलंब करत नाही अशी शिकवण महात्मा गांधींनी दिली. आणि नंतर त्यांचा तो सत्याग्रहाचा जो नवीन तंत्र होता, नवीन कल्पना होती, ती वापरली मार्टिन ल्युथर किंग आणि नेल्सन मंडेला यांनी. इथपर्यंत आपण शिकलेलो आहोत कालच्या व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत की पुढची कथा काय. महात्मा गांधींनी भारतात आल्यानंतर ज्याप्रमाणे पूर्ण धुरा आपल्या हातात घेतली होती, एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी लोकमान्य टिळकांचा मृत्यू झाला. त्यानंतर एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस हा कालखंड आपण गांधी युग म्हणून ओळखतो. तर पुढे महात्मा गांधींनी काय काय केलं हे आपल्याला आता शिकून घ्यायचं आहे. कशा प्रकारे पुढची जी वाटचाल आहे ती झाली. कारण लखनौ करारपर्यंत लोकमान्य टिळक, मान्य लोकमान्य टिळक हे होते. लखनौ करार एकोणीसशे सोळा, त्याच्यापूर्वी आपण होम रूल लीग वगैरे चळवळ वगैरे बघितलेली आहे. आता पहिला महायुद्ध झाल्यानंतर बघा, पहिला मुद्दा आहे रौलेट कायदा विरुद्ध सत्याग्रह. पहिला सत्याग्रह जे मोठा सत्याग्रह झाला तो आहे महात्मा गांधींचा, तो आहे रौलेट. आणि इथूनच पूर्ण असहकार चळवळीची जी पार्श्वभूमी आहे ती रौलेट कायद्यापासूनच सुरू झालेली आहे, म्हणून व्यवस्थित समजून घ्या. हा जो रौलट कायदा होता, रौलट कायदा, तर आता काय झाला, पहिला महायुद्ध संपला. पहिला महायुद्धामध्ये ब्रिटिशांनी काय म्हटलं की आम्ही तुम्हाला स्वातंत्र्य देऊ असं म्हटलं. एकोणीसशे एकोणीसच्या मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायद्यामध्ये त्यांनी तो सर्रास त्याचं उल्लंघन केला. लोकमान्य टिळक म्हटले की हा कायदा हा स्वातंत्र्यही नव्हे, स्वातंत्र्याचा पायाही नव्हे. उल्लंघन केला. वस्तूंच्या किमती वाढल्या, भूकमारी वाढली, बेरोजगारी वाढली. आता भारतीय लोकांना वाटत होतं की ब्रिटिशर्स आपल्या काहीतरी मदत करतील युद्ध संपल्यानंतर, पण ब्रिटिशांनी अजून जाचक निर्बंधे भारतीयांवर लावली आणि भारतीयांच्या मनात असंतोष वाढायला लागला. आणि या असंतोषाला दडपण्यासाठी सिडनी नावाचा व्यक्ती आहे, कोण? Doctor sir Sidney Rowlatt. कोण आहे? Sir Sidney Rowlatt. लक्षात ठेवा, एकदम मस्त स्टोरी आहे बेटा, एकदम भयानक स्टोरी. म्हणजे ब्रिटिशर्स कशा प्रकारे वागत होते हे आपल्याला कळणार आहे. तर ब्रिटिशांनी तिथं भारतीय लोकांना सवलत द्यायला पाहिजे होती प्रथम महायुद्ध संपल्यानंतर, तर त्यांनी त्याचा उलट केला. तो सर सिडनी रोलेट नावाचा हा जो नालायक माणूस होता, सर सिडनी रॉलेट नावाचा, यांच्यासाठी कोणतेही सन्मानजनक शब्द वापरायचे नाही, सिडनी रॉलेट. नाही तर काही लोक म्हणतील सर तुम्ही त्यांना नालायक का म्हणता, ते नालायकपेक्षाही जास्त होते. आता इथं या मंचावर मला त्यांना शिव्या देता येत नाही, शिव्या देणे तसंही वाईट आहे, पण ते नालायकच होते. हा जो डॉक्टर सर सिडनी रॉलेट होता याच्या अध्यक्षतेखाली एक समिती निर्माण केली, याच्या अध्यक्षतेखाली एक समिती बनवली गेली आणि त्या समितीने एक कायदा सांगितला. त्या समितीने काय केलं, एक कायदा, जसे आपले मुख्यमंत्री म्हणतात ना कास्तकारांना कर्जमाफी द्यायची आहे, आम्ही समिती तयार केलेली आहे, समिती विचार करेल, तसं हा जो डॉक्टर सर सिडनी रॉलेट याच्या नेतृत्वाखाली एक समिती बनवली गेली आणि या समितीने, ही जी समिती आहे या समितीने एक कायदा सांगितला आणि त्याच्या शिफारसीनुसार सतरा मार्च एकोणीसशे एकोणवीस रोजी रौलेट कायदा लागू झाला. आता तुम्ही म्हणणार सर कायदा लागू झाला याच्यामध्ये एवढं काय आहे? बेटा या कायद्यामध्ये दोन तरतुदी होत्या. किती तरतुदी होत्या? दोन. आणि ह्या दोन तरतुदी तुम्ही ऐकाल ना तुम्हाला वाटलं खरंच ब्रिटिशर्स लई नालायक होते बाबा, लईच म्हणजे भयानकच. त्या दोन ज्या तरतुदी होत्या त्या तरतुदी काय आहेत? एक तरतूद आहे की कोणत्याही भारतीयाला विना चौकशी अटक करायची. कोणत्याही कोणत्याही भारतीयाला कोणत्याही भारतीयाला भारतीयाला विना चौकशी, म्हणजे काही चौकशी बिकसी करायची नाही. त्यांना वाटला ना हा माणूस खराब आहे तर याला उचला, विना चौकशी अटक करणे. बापा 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 बापा, काही चौकशी बिकसी लावायची नाही, अटक करा, विना चौकशी अटक करणे. आणि आता मी आपण मी पॉलिटिकल सायन्समध्ये शिकवलं तुम्हाला की एफ आय आर दाखल झाल्यानंतर पोलीस सहजासहजी कोर्टात नेतात आणि कोर्ट डिसाईड करतो की याला आता जेलमध्ये टाकायचे की नाही टाकायचं. इथं तसं नाही, इथं काहीच नाही. न्यायालयीन खटला बिटला काही नाही, खटला न भरता, न्यायालयात खटला न भरता तुरुंगात डांबणे. हा जो त्यांनी विधेयक पास केला, हा जो कायदा लागू केला, त्या संसदेमध्ये ते त्यांची जे मंडळ होतं, विधानमंडळ म्हणतो आपण, त्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये भारतीय लोक पण होते. त्यांनी विरोध केला की हा जो तुम्ही कायदा आणला रौलेट कायदा, हा एक प्रकारचे स्वातंत्र्यावर गदा आणणार आहे, तुम्ही भारतीय लोकांचं स्वातंत्र्य हिसकावून घेत आहात. त्यांनी काहीच कोणाला जुमामला जुमानलं नाही आणि भारतीय लोकांचे जो असंतोष आहे तो दडपण्यासाठी त्यांनी दोन कायदे केले एकाच कायद्यामध्ये. कोणत्याही भारतीयाला विना चौकशी अटक करा आणि खटला न भरता तुरुंगात टाका.
आता शिक्षेविरुद्ध अपील करण्याचा अधिकार म्हणजे कोर्टात जाण्याचा अधिकार सुद्धा करण्यास मनाई आली. आणि म्हणून भारतीयांनी या कायद्याला कोणता कायदा म्हटला? भारतीयांनी या कायद्याला म्हटलं काळा कायदा. कोणता काळा कायदा म्हटलं? हा जो काळा कायदा आहे याला काळा कायदा म्हटलं भारतीयांनी. आणि या कायद्याविरुद्ध सत्याग्रह पुकारला महात्मा गांधींनी. या कायद्याविरुद्ध काय पुकारला महात्मा गांधींनी? तर महात्मा गांधींनी या कायद्याविरुद्ध सत्याग्रह पुकारला. सत्याग्रह पुकारला. पूर्ण भारतात या कायद्याविरोधात असंतोष निर्माण झाला. भारतातील लोक पेटून उठले की तुम्ही अशा प्रकारचा कायदा कसं करू शकता? आता आपल्या देशातले लोक झोपलेले असतात, कितीही मोठा कायदा झाला, आपल्या अधिकारावर कितीही गदा येऊ द्या, आपले लोक झोपलेले आहेत. कारण त्यांना दोन रुपये किलो तांदूळ तर दोन रुपये किलो गहू मिळत आहे, मस्त जेवायला भेटते, काही काम करायची गरज नाही आणि शासनाला हेच पाहिजे. मित्रांनो, त्यावेळेस लोकांकडे जेवायला नव्हता म्हणून ते खदखदून उठायचे, आम्ही आमच्या हक्कासाठी भांडू. पण आता तर देगा हदी हरी पलंगावर याला काम आहे, सगळं फुकटातच मिळून राहिलं ना. अरे शंभर रुपयाची मजुरी केली ना, काम झाला, बरोबर आहे की नाही? ते कशाला आता लोक पेटून उठतात? पण तेव्हा उठले बेटा. पूर्ण भारतीय लोकांनी मोठ्या प्रमाणात या रौलेट कायद्याविरुद्ध जो सत्याग्रह महात्मा गांधींनी पुकारला याला समर्थन द्यायला सुरुवात केली. आणि त्यामध्ये एक भयंकर घटना घडली, ती भारताच्या इतिहासात एक काळा डाग आहे. ब्रिटिशर्स किती निर्दयी होते, किती क्रूर होते याचा तो उदाहरण आहे, तो म्हणजे जलियनवाला बाग हत्याकांड. बेटा हे जे जलियनवाला बाग हत्याकांड आहे हे तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. जलियनवाला बाग हत्याकांड आणि त्या जलियनवाला बागेमध्ये जी घटना घडली, बाग हत्याकांड, ती घटना आता सुद्धा जेव्हा आम्ही वाचतो, बोलतो, लिहितो आणि समजतो तेव्हा ते आपल्याला दुःखी करते. काय करते ती हत्याकांड? काय करतो? दुःखी करतो. रौलेट कायद्याविरुद्ध पूर्ण भारतात आंदोलने सुरू होती. सर्वात जास्त जो प्र-, प्रक्षोभ होता म्हणजे राग होता तो पंजाबमध्ये होता. पंजाब हा राज्य, त्या राज्यात मोठा प्रक्षोभ होता आणि प्रखर स्वरूपात एकदम आंदोलन सुरू होते. आणि अमृतसर जो शहर होता, कुठला? पंजाबचा. कोणता शहर बेटा? पंजाबच्या अमृतसर नावाचा जो शहर आहे त्या अमृतसर या शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात आंदोलने सुरू झालेली होती. पंजाबमधील अमृतसर या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात आंदोलने सुरू झाली होती. अमृतसर हा केंद्र बनला होता रौलेट कायद्याच्या आंदोलनाचा. आणि त्यावेळेस तिथला जो गव्हर्नर होता कोण? जनरल ओडवायर. लक्षात ठेवायचं, मी दोन नावं सांगणार आहे याच्यामध्ये, हे दोन्ही नावं इम्पॉर्टंट आहेत, तुम्ही कन्फ्यूज व्हायचं नाही. या जनरल ओडवायर नंतर उधम सिंगनी मारलंय, ते आपण पुढे शिकणार आहोत. हा जो जनरल ओडवायर आहे यांनी काय केलं तर यांनी पूर्ण पंजाब प्रांतात पूर्ण पंजाब प्रांतात लष्करी कायदा म्हणजे जमावबंदी लागू केली. कोणीही जमा व्हायचं नाही. कोणी लागू केली? हा जनरल ओडवायर जो गव्हर्नर होता त्यांनी लागू केली आणि सभाबंदीचा हुकूम दिला. ठीक आहे. जनरल ओडवायरनी काय केलं तर त्यांनी, हा गव्हर्नर होता पंजाबचा, हा गव्हर्नर होता, यांनी काय सांगितलं की जमावबंदी. आणि अमृतसरमध्ये जो होता तो होता जनरल डायर. अमृतसरमध्ये कोण होता? जनरल डायर. यांनी जमावबंदी पाळायला सुरुवात केली जनरल डायरनी. आणि त्यावेळेस त्यांचे दोन नेते, पंजाबचे दोन नेते, एक सत्यपाल होते, एक सत्यपाल होते आणि एक होते सैफुद्दीन किचलू, सैफुद्दीन किचलू. ओके, सैफुद्दीन किचलू हे दोन जे नेते होते तिथले रॉलेट कायद्याच्या आंदोलनाचं नेतृत्व करणारे, यांना अटक करण्यात आली. यांना काय करण्यात आली? अटक करण्यात आली. आणि यांना अटक केलं, कोणाकोणाला लक्षात ठेवायचा, सत्यपाल आणि सैफुद्दीन किचलू यांना अटक केली. जनरल डायरनी अमृतसरमध्ये जमावबंदी लागू केली की कोणीही जमा व्हायचं नाही आणि यांना अटक करण्यात आली. म्हणून म्हणून तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणवीस रोजी, लक्षात ठेवा, तेरा एप्रिल, सतरा मार्चला कायदा लागू झाला, तेरा एप्रिल नाईन्टीन नाईन्टीनची गोष्ट आहे. या दिवशी बैसाखी सण होता. कोणता सण होता? बैसाखी नावाचा सण होता पंजाबमध्ये. त्या बैसाखी सणाच्या सणाच्या दिवशी बैसाखी सणाच्या दिवशी तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी जे अमृतसरमध्ये लोक आहेत ते जलियनवाला बाग आहे, आताही आहे तिथं जलियन वाला जो बाग आहे, त्या बागेत शांततापूर्वक सत्याग्रह करण्यासाठी जमा झाले. कुठं जमा झाले? जलियनवाला बागमध्ये शांततापूर्वक सत्याग्रह करण्यासाठी जमा झाले. स्वयं महात्मा गांधी त्या अमृतसरच्या जलियनवाला बाग या बागेत पोचलेले होते आणि त्या जलियनवाला बागाला एकच दरवाजा होता आणि त्या दरवाजामधून हा जो नालायक माणूस आहे जनरल डायर, हा आपल्या पूर्ण सैनिकांनीशी आपल्या ट्रूप सोबत त्या दारावर पोचला. त्यांनी दार बंद केले आणि दार बंद केल्यावर त्यांनी आपल्या पोलीसवाल्यांना, आणि ते गोळी मारणारे पोलीसवाले कोण तर भारतीय होते बेटा. त्या ब्रिटिशांचे सैनिकांमध्ये सैनिकमध्ये काम करणारे कोण? भारतीय लोक होते. ते पोलीस कोण होते? भारतीय लोक होते. हा जनरल डायर जर नालायक हा ब्रिटिश ब्रिटिशर्स होता, पण ज्यांना गोळी मारण्याचा आदेश दिला ते सगळे भारतीय होते. आता तुम्ही म्हणणार सर त्यांना आदेश झाला म्हणून त्यांनी गोळी मारली, ठीक आहे बाबा, ओके, मी त्यांना टीका करणार नाही त्यांच्यावर. जलियनवाला बागेत जनरल डायर आपल्या सैनिकांसोबत आला, दार बंद केलं. दार बंद केल्यावर आपल्या सगळ्या सैनिकांना कामावर लावलं बंदूक घेऊन, आणि ती बंदूक घेऊन त्या लोकांनी जेव्हा कोणतीही पूर्वसूचना नाही, तिथं बसलेले जलियनवाला बागमध्ये जे बैसाखी सणाच्या दिवशी जलियनवाला बागमध्ये जी शांततापूर्ण सभा होती त्या शांततापूर्ण सभेला कोणतीही सूचना न देता सभा होती, त्या शांततापूर्ण सभेला कोणतीही सूचना न देता आपल्या सैनिकांना त्यांनी गोळीबाराचा आदेश दिला आणि सोळाशे राऊंड गोळीबार झाला. किती राऊंड? सोळाशे राऊंड गोळ्या चाल गोळ्या चालवल्या, सोळाशे राऊंड. ते बिचारे त्यांच्याकडे बंदूक नाही, दंडे नाही, काही नाही आणि त्या लोकांवर अशा प्रकारे भयानक अमानुष अत्याचार या जनरल डायरने केलं. तुम्ही जर विचार केला ना बेटा तिथं जाऊन, तर तुम्ही त्या इंग्लंड देशात कधी जाणार नाही, त्या ब्रिटिशांना कधी भारतात येऊ देणार नाही. एवढे भयानक अमानुष अत्याचार त्यांनी आपल्यावर केलेले आहेत आणि तरी आपले लोक इंग्लंडला जातात. म्हणजे किती भयानक गोष्ट आहे. आणि या भयानक परिस्थितीत त्या सोळाशे राऊंड गोळ्या फायर झाल्या बेटा. या लोकांच्या गोळे गोळ्या संपल्या रे, बारूद संपला आणि म्हणून हे लोक थांबले, नाही तर हे थांबले नसते. त्यांनी त्या तिथल्या सगळ्या लोकांना मारलं असतं. तुम्ही व्हिडिओ बघा जाऊन नेटवर, त्याच्यावर मूवी आलेले आहेत. अरे ते विहीर होते तिथं, विहीर, ती विहीर माणसांच्या डेड बॉडीने भरली होती. लोक कुदले त्या विहिरीमध्ये, गोडी नाही लागायला पाहिजे म्हणून. म्हणजे विचार करा किती भयानक हत्याकांड झाला असेल, किती लोक मेले तिथं, भयानक लोक मेले, हम्म जखमी झाले. आणि नालायकपणा बघा, हा स जलियनवाला बागेमध्ये एवढ्या गोळ्या मालूम मारून लोकांना ठार करून या लोकांनी पूर्ण पंजाबमध्ये संचारबंदी लागू केली. संचारबंदी म्हणजे काय? जर आपण शासनाच्या विरोधात उठलो पेटून, मग शासनाला असं वाटते, शासनाला भीती वाटते, मग शासन काय करतो, शासन आर्मीला बोलवतो, कोणी घरातून बाहेर निघायचं नाही, तुम्ही बाहेर निघाले शूट अँड आउट, गोळी मारतात डायरेक्ट. बरोबर पण आहे, लोक नाही ऐकले तर गोळी मारावंच लागेल, नाही तर देशात अराजकता येईल. आणि त्या ब्रिटिशर्सनी त्यावेळी त्या अमृतसर शहरामध्ये संचारबंदी केली. त्यामुळे या <coughs> घटनेमध्ये जखमी झालेल्या लोकांना उपचार सुद्धा मिळाला नाही आणि उपचाराअभावी सुद्धा काही लोक मरण पावली आणि भरपूर लोकांना तुरुंगात टाकलं. संचारबंदी लागू केली या घटनेनंतर पूर्ण पंजाबमध्ये आणि भरपूर लोकांना तुरुंगात डांबलं. रवींद्रनाथ टागोर यांना जी सर पदवी दिली होती, सर पदवीचा त्याग केला. रवींद्रनाथ टागोरनी काय केलं? रवींद्रनाथ टागोर ज्यांनी जनगणमन लिहिलेलं आहे त्यांना पहिला नोबेल पारितोषिक सुद्धा मिळालेलं आहे गीता रहस्य या पुस्तकासाठी. तर सर पदवीचा त्याग केला. कोणी केला? सर पदवीचा त्याग रवींद्रनाथ टागोर यांनी केव्हा केला? तर जलियनवाला बाग हत्याकांड झाला. रवींद्रनाथ टागोर.
सर पदवीचा त्याग केला आणि चौकशीची मागणी केली. आणि जलियनवाला बाग हत्याकांडची चौकशी करण्यासाठी हंटर कमिशन नेमण्यात आला. कोणता कमिशन नेमण्यात आला लक्षात ठेवायचा, हंटर कमिशन नेमण्यात आला. आणि मित्रांनो, त्या जो जनरल ओडवायर होता, जो पहिला नाव घेतला मी, या जनरल ओडवायरला आणि त्या जनरल डायरला तिथं इंग्लंडच्या संसदेत त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. सत्कार सत्कार केलेला आहे त्या लोकांनी तेव्हा त्यांचा. आपण आपण भारतीय भोळे, एवढं होऊनही आपण त्यांच्या म्हणजे समर्थन करतो किंवा त्यांच्या देशात म्हणजे भयानक परिस्थिती आहे आपली, आपला काहीच होऊ शकत नाही, काहीच नाही म्हणजे काहीच नाही. हंटर कमिशन, जलियनवाला बाग हत्याकांडाच्या चौकशीसाठी हंटर कमिशन निवडण्यात आलेला होता. त्या हंटर कमिशनने नंतर आपली रिपोर्ट दिली. काही कारवाई बिरवाई झाली नाही जनरल डायरवर. त्यांची सत्ता बोलाचीच कडी ना बोलाच्याच भातवाला काम होता, काहीच होणार नव्हता. त्यानंतर खिलाफत चळवळ, खिलाफत चळवळ, खिलाफत चळवळ, तुर्कस्तानच्या खलिफा, लक्षात ठेवा, एकदम व्यवस्थित सांगतो, एकदम सोपं करून सांगतो. तुर्कस्तानच्या खलिफा, तुर्कस्तानच्या खलिफा सुलतान, तुर्कस्तानच्या सुलतान जगातील सर्व मुस्लिमांचा खलिफा होता. जगातील सर्व मुस्लिमांच्या सर्व मुस्लिमांचा खलिफा म्हणजे धर्मगुरू. ब्रिटिशर्स ब्रिटिशर्सांनी जेव्हा पहिला युद्ध सुरू केला तेव्हा मुस्लिम सैनिकांचा सपोर्ट मिळावा, सहकार्य मिळावा म्हणून त्यांनी मुस्लिमांना प्रॉमिस केलं की जर आम्ही तुर्कस्तानला, आता तुर्कस्तान इंग्लंडच्या विरोधात, तुर्कस्तान काय होता युद्धामध्ये इंग्लंडच्या विरोधात होता, ब्रिटन जर्मनीकडून असेल असेल तो इंग्लंडच्या विरोधात. तर ब्रिटिशांनी काय केलं, मुस्लिमांना प्रॉमिस केलं. काय प्रॉमिस केलं की आम्ही जर तुर्कस्तानला हरवलं तर आम्ही तुमच्या सुलतान म्हणजे तुमच्या खलिफाला हात लावणार नाही. पण हे ब्रिटिशर्स एवढे दगाबाज होते की हे जेव्हा जिंकले तर यांनी काय केलं, तर त्यांनी आपला जो वादा केला होता, जो प्रॉमिस केला होता है ना, जे आश्वासन दिले होते ते आश्वासन पाळले नाही. कोणते आश्वासन दिले होते ब्रिटिशांनी की आम्ही तुमच्या जगातील सर्व मुस्लिमांचा जो खलिफा आहे म्हणजे तुर्कस्तानचा सुलतान याच्या साम्राज्याला हात लावणार नाही. पण ब्रिटिशांनी तसं केलं नाही, तुर्कस्तानवर कब्जा केला, त्यांचा साम्राज्य मोडीस काढला आणि आपले आश्वासन पाळले नाही. आणि म्हणून भारतीयांच्या मुस्लिम भारतीय मुस्लिमांमध्ये असंतोषची असंतोषाची लाट पसरली. का पसरली? कारण ब्रिटिशांनी आश्वासन पाळला नाही, आश्वासन पाळला नाही. आश्वासन काय दिला होता ब्रिटिशांनी? आश्वासन काय दिला होता? तर ब्रिटिशांनी आश्वासन दिला होता, आश्वासन की आम्ही तुमच्या खलिफाला हात लावणार नाही, त्याच्या साम्राज्याला हात लावणार नाही. पण ब्रिटिशांनी आश्वासन पाळलं नाही, म्हणून मुस्लिम लोकात असंतोष निर्माण झाला. मुस्लिम लोकांमध्ये असंतोष निर्माण झाला, असंतोष निर्माण झाला. मुस्लिम लोकांमध्ये काय निर्माण झाला? असंतोष निर्माण झाला. आणि मुस्लिमांनी खिलाफत चळवळ सुरू केली. कोणती चळवळ सुरू केली? खलिफा या नावापासून खिलाफत ही चळवळ सुरू केली. खिलाफत चळवळ सुरू केली. कोणी केली? मुस्लिमांनी. खिलाफत चळवळ सुरू कोणी केली? मुस्लिमांनी सुरू केली. का केली? कारण ब्रिटिशांनी त्यांच्या दिलेलं आश्वासन पाळलं नाही म्हणून. आता हिंदू मुस्लिम ऐक्य म्हणून, हिंदू मुस्लिम ऐक्य म्हणून हिंदू आणि मुस्लिम ऐक्य वाढायला पाहिजे.
पापा कितना पढ़ाओगे?
हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम ऐक्य म्हणून महात्मा गांधींनी काय केलं तर पाठिंबा दिला. मुस्लिम ऐक्य म्हणून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पाठ म्हणून खिलाफत चळवळीला पाठिंबा जाहीर केला. काँग्रेसच्या खिलाफत चळवळीला
पापा कितना पढ़ाओगे?
चळवळीला पाठिंबा पाठिंबा जाहीर केला. बरं, म्हणजे आता काय झालं बेटा, हिंदू आणि मुस्लिम सोबत खिलाफत चळवळी सोबत आले. हिंदू आणि मुस्लिम मिळून खिलाफत चळवळीमध्ये सोबत आले आणि त्यांनी मोठा आंदोलन सुरू केला. आणि याच्यामध्ये हिंदू मुस्लिम ऐक्य मोठ्या प्रमाणात दिसून आलेलं आहे. खिलाफत चळवळीमध्ये हिंदू मुस्लिम ऐक्य मोठ्या प्रमाणात दिसून आलेला आहे. आता आपण थांबू आणि भाग तीन मध्ये आपण हा धडा कंप्लीट करू, असहकार चळवळ. यानंतर जी ॲक्च्युअल आपल्याला असहकार चळवळ बघायची आहे, असहकार चळवळीमध्ये काय काय झालं, असहकार चळवळ का संपली, चौरी चौरा हत्याकांड काय होता, त्यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमधून कशा प्रकारे स्वराज्य पक्षाची स्थापना झाली आणि त्या इलेक्शनमध्ये कसे ते जिंकले, या सगळ्या गोष्टी आपण उद्याच्या क्लासमध्ये बघू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, आपल्या मित्रांना शेअर करा. उद्या परत भेटू. जय हिंद, वंदे मातरम.
पापा क्लास खत्म हो गई.
हा बेटा, खतम.